मंडळी, कधी बॉस सोबत पंगा, कधी फॅमिलीत दंगा. मित्रांनो, आयुष्यातल्या राड्यांना नाही काही अंत, म्हणूनच हसत राहा, हसत राहा असं सांगतायत कॉमेडीचे कलावंत, जे तुमच्यासाठी घेऊन आले आहेत तुमच्या टेन्शनवरची मात्रा, MaharashtrachiHasyajatra. चला तर मग जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया हास्य बुद्रुक आणि हास्य खुर्दच्या इनामदारांचं आणि त्यांच्या गावकऱ्यांचं. मंडळी, जत्रा म्हटली की पाहुणे येणारच ना राव. तसंच आपल्या हास्य जत्रेमध्ये सुद्धा कॉमेडीचे किंग असलेले मान्यवर पाहुणे येत असतात, जे आपल्या विनोदवीरांना कॉमेडीच्या जहागिरीचा दावा भक्कम करण्यासाठी मदत करतात. आज देखील असे दोन पाहुणे आपल्याकडे आलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया, अरुण कदम आणि Shashikant Kerkar. Hello hello hello.
वा वा वा. अरुणजी, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्ते.
शशिकांत, तुझंही स्वागत.
नमस्ते.
मला फक्त सुरुवातीला एकच विचारायचं आहे आत्ताच तुला थांबून, की हे जे तू काही फेकलंस ते तुला चौगुलेकडे फेकायचं होतं का सईकडे? म्हणजे का काहीतरी चुकलंय?
रे बाला, मी नाही रे बाला, आता आलोय सुरुवातीला इकडं मग तिकडं.
अरुणदा, शशिकांत, तुमचं महाराष्ट्राच्या हास्य जत्रेत मनापासून स्वागत. मी तुम्हा दोघांनाही नम्र विनंती करते की तुम्ही आपापल्या गावच्या इनामदारांबरोबर स्थानापन्न व्हावं.
Thank you.
Thank you. तर मंडळी, टायमिंगच्या फटक्यांनी मंच गाजवायला गावकरी सज्ज आहेत. चला तर मग बघूया कोण साधतंय टायमिंगचं अचूक नेम आणि घेऊन जातोय मानाचा फेटा. चला तर मग सुरू करूया लाफ्टरचं सुसाट सेशन. पण त्याआधी कॉमेडीच्या या बंद्या रुपयाला विचारूया, कोण टाकणार मंचावर आज पहिलं पाऊल. बघूया नाण्याचं काय म्हणणं आहे. रेडी? हास्य खुर्द. मंडळी, माणसाच्या चांगुलपणाची शिक्षा त्याला कधी कशी मिळेल सांगता येत नाही. चला तर बघूया चांगुलपणा दाखवायला गेलेल्या माणसाच्या नशिबी आलेले हे भोग. आपल्या समोर येतात हास्य खुर्दाचे इनामदार प्रसाद, नम्रता आणि त्यांच्यासोबत आहे खास भूमिकेत गौरव मोरे.
वा.
ए अमेल डिकरा, ह्याच्या एंट्रीचं म्युझिक दे ना, नाहीतर तो पिसाळेल. वा वा वा. अरे ए धनश्री डिकरा, ए हा कुत्रा आहे, नाहीतर तुला हा अस्वल वाटेल. आणि मग तुला अस्वल वाटला ना तो, तर तुला पुढच्या स्किट मधले जोक्सच कळणार नाही. मग तू नेहमीसारखी अशी कन्फ्युज बसून राहशील.
हॅलो, हा नाही नाही, ऐक ना सम्या.
कळत नाही तिला. आपल्याला सिग्नल क्रॉस करायचे आहे ना.
अरे सम्या, मी निघालो, एका सिग्नललाच आलो यार. आजच्या दिवस मार ना अटेंडन्स माझी यार. अरे बस काय, त्या विशाखाला सांभाळून घेतोस ना रोज. अरे बस काय यार, तुला माहिती ना आपला बॉस कसा आहे. अरे काहीतरी जुजबी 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 जुजबी, कारण सांग ना काहीतरी यार.
पुरे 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 पुरे.
ऐक ना, अरे नंतर बॉस लय वैतागतो यार. अरे सम्या, अरे सम्या बॉसला समजव. बॉस काय यार. ओ ओ तुमचा कुत्रा मुतला.
मग तो फालतू पीजे कशाला करतो? त्याच्यामुळे तो करून निषेध व्यक्त करतो त्याचा.
निषेध हे असं दुसऱ्याला घाण करून.
मग नाही रे डिकरा.
टुकरा काय डुकरा, तुम्ही डुकरा.
अरे डिकरा मी डुकरा नाही, डिकरा बोललाय डिकरा. ए डिकरा माने मुलगा. ए Tommy, say hi to him.
हे कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतं. हा ओळखीचा गौरव होतोय, गुरगुरतोय. कुठेतरी
वा दादा वा.
कुठेतरी ऐकलंय हे.
हा जसा माझ्या डिकरा म्हणजे कुत्रा आहे ना, तसे तू बी माझ्या डिकरा म्हणजे
कुत्रा. ओ म्हणजे मी कुत्रा, मी टॉमी.
मुलगा आहे तू माझ्या.
हे बघा, टॉमी नव्हेच.
अरे नाही, मग कशाला फालतू पीजे करतो? केलं ना त्याने निषेध व्यक्त. ए ए ए डिकरा, ए ऐक ना डिकरा, त्याचं काय आहे ना, आम्हाला ना रस्ता क्रॉस करायचा आहे दोघांना, ते तू आम्हाला थोडी मदत करते.
ओ नाही नाही आजी, मला उशीर झाला, ऐका माझं प्लीज.
ए डिकरा ऐक ना डिकरा, त्याचं काय आहे नागड्या?
ए नागड्या काय नागड्या
नाही नाही, त्याचं काय आहे ना, गाड्या खूप स्पीडने येतात जातात ना, त्याच्यामुळे मला आता पहिल्यासारखी धावपळ जमत नाही रे. आता 9वा महिना चालू आहे ना.
का
सप्टेंबर महिना चालू आहे ना आता. ए तुम्हाला काय वाटलं? ए तुला काय ए ए चावट विनोद ऐकते तू पण. ए डिकरा, कसं आहे, माझा अजून जवान बाकी आहे, मला कळतं सगळं.
घेऊन घ्या जेवण लवकर, ब्रेक संपला इकडे, जावा लवकर.
अरे माझा जवान बाकी आहे, माझा जवान. ए ते माझं डिकरा आहे ना, माझ्यासारखंच करते.
काळ गाजर लागलं हो काहीतरी मागे.
डिकरा तू फालतू पिझ्झा करू नको, मग तो परत निषेध व्यक्त करेल. जाऊ दे डिकरा,
ठीक आहे, आता सिग्नल सुटला की मी तुमचा हात पकडतो, तुम्हाला घेऊन जातो, तयार राहा.
त्याच्या मधून जाऊया. ए ए डिकरा, हा जो जाडा माणूस आपल्याला
हो झाडा काय झाडा? बाबाचं करतो काय झाडा काय?
ए डिकरा, हा कोण आहे?
जाड्या.
तुमचा कुत्रा मला झाड्या बोलला,
मग आता झाडाला झाडा नाही बोलला तर मग काय पतला बोलला?
तुमचा कुत्रा माझ्यावर हसतोय.
मग तो तू पटला हे त्याला पटला तर पाहिजे.
हिच्यावर सू नको करू, शी कर शी. पतला आणि पटला. ओ ओ ओ, थांब थांब, बघा सिग्नल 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 सुटतोय.
सिग्नल सिग्नल टॉमी,
तुम्ही इकडे तिकडे चला तिकडे चल. बघा सिग्नल सुटतोय. 3 2 1, चला चला आजी आजी चला.
ए थांब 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 थांब.
अहो चला ना, सिग्नल सुटलाय.
ए मला थोडीशी लिपस्टिक लावून घेऊ दे.
लिपस्टिक कसला लावता? अहो सिग्नल सुटलाय. अहो चला ना, मला उशीर. अहो लिपस्टिक काय लावताय, चला.
त्याच्या काय आहे ना, मी माझ्या डेटवर चाललाय.
अहो वर जायची डेट जवळ आली, आता लिपस्टिक कसला लावताय?
मला लिपस्टिक लावून घेऊ दे.
अहो चला ना. हो
लागली. एक मिनिट थांब, मला थोडं मस्करा पण लावू दे. कुठे गेलं मस्करा?
ऐका ना, मला उशीर होतोय आजी. मला आजी ऐका ना,
मस्करा लावते थोडस. ए पण दिकरा, माझ्या ब्रशचा आणि माझ्या मस्कराच्या पापण्यांचं गणित झुलत नाही आहे रे.
आता कसला मस्कर लावताय पापण्यांना? पापण्या मिटायची वेळ आली आता, चला लवकर.
जाड्या.
ए चल चल चल, सिग्नल सुटतो आपला.
का मरताय कुठं जाताय आता? झालं गाड्या चालू. तुमच्या नादात मला उशीर झाला, सिग्नल सुटला आता यार.
तू बी ना खाली फुकट लेट करते, तिथे घाई करते मी इथे.
कोणामुळे? माझ्यामुळे?
तुझ्या एक देख ना, कोणामुळे लेट झाला?
माझ्यामुळे लेट झाला?
हा जबाबदार आहे.
अहो, तुमचा कुत्रा जवळजवळ क्लिअर बोलला हो.
माझा डिकरा आहे तो.
क्लॅरिटी पाहिजे, क्लॅरिटी, क्लॅरिटी पाहिजे ना म्हणून.
ते स्वतःच्या स्किट मध्ये ते बोलतात ना क्लॅरिटी, स्वतःच्या स्किट मध्ये. इथे तुला अनुकंपा तत्वावर आणलंय, कळलं? हे बघ गौरव, तू ना ऍक्टर म्हणून कुत्रा आहेसच, पण तू कुत्रा म्हणून पण कुत्राच आहेस.
ह्याला सांग.
याला सांग म्हणजे याला सांग काय?
माझ्या डिकरा बोलतो, ह्याला सांग आपल्याला उशीर होतोय, उशीर होतोय, ह्याला सांग. असंच बोलले ना तू? हा चल.
अहो मला उशीर झाला हो, माझ्या ऑफिसचं तुम्हाला माहिती नाही, माहिती आहे?
काय?
अहो मला लेट झाला ना, तिकडे वाट लावतात. तो सम्या ना, सम्या दिसतो चेहऱ्यावर ना चांगला एक नंबरचा काड्या करतो, माहिती आहे तुम्हाला? अहो, मला प्लीज उशीर झाला ऐक.
मग आपण थोडे घाई केली पाहिजे.
आपण म्हणजे मी घाई करतोच आहे, तुम्ही जरा घाई करा प्लीज प्लीज.
मी पण करते. हा ए, चल चल, आता आपण डायरेक्ट निघायचं.
हा प्लीज, हा हा लगेच लगेच निघा.
हा ए, चल चल.
हा तर माझा सिग्नल सुटतो. हा 3 2 1, चला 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 चला.
2 स्मॉल 1 लार्ज, 2 स्मॉल 1 लार्ज, 2 स्मॉल 1 लार्ज.
हे काय करताय? कधी पोहोचणार 2 स्मॉल 1 लार्ज करत? हे काय करताय?
ते माझ्या डॉक्टरांनी मला सांगितलंय चालताना 2 स्मॉल 1 लार्ज टाकायचा, त्याच्यामुळे 2 स्मॉल.
काय डॉक्टरचं नाव काय तुमच्या?
डॉक्टर दारूवाला.
ए चला लवकर हो, चला. अहो आजी चला ना, चला. अहो चला ना, चला. अहो सिग्नल सुटला का? काय होतंय? चला ना.
ए झेब्रा क्रॉसिंग बघून मला माझ्या सायरसची आठवण आली.
का सायरस नावाचा झेब्रा होता तुमच्याकडे?
नाही, सायरस माझा बॉयफ्रेंड, त्याची आठवण आली.
हा
तो असं झेब्रा क्रॉसिंग सारखं असं पियानो वाजवायचा, असाच पियानो. ते झेब्रा क्रॉसिंग बघून मला त्याच्या पियानोची आठवण आली.
म्हातारे झेब्रा क्रॉसिंग बघून तुला पियानो आठवला?
हे डिकरा, आम्ही आहे ना डिकारा डिकारे नावाच्या ना डिस्को मध्ये जायच्या, तो पियानो वाजवायचा आणि मी त्याच्यावर नाचायची.
चला ऐका ना, चला ना.
ए डिकरा,
वा.
ए डिकरा, ए तुला ए धून ऐकू आली डिकरा? ए डिकरा, याला नाही जमत आहे, हे आपल्याला जमते त्याला नाही जमत आहे.
तुझा रे,
कम ऑन डिकरा, कम ऑन, कम ऑन डिकरा, देख,
तुझा
वा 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 वा.
कम ऑन डिकरा.
आहा. आहा. अ? अ, अ, ए, ए, ए. आई.
ए डिकरा, ए डिकरा, ए सोलेट.
वा वा वा.
त्याला जमते तू नाही येत आहे, तुला नाही येत आहे, त्याला नाही जमत आहे.
वा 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 वा.
तू डिकरा, तू ना सगळं पियानो फोडून टाकशील डिकरा. हा, तुझा पियानो पण नीट वाजत नाही.
आपण स्किट वाचतो. हा
वा वा, चला मग आता मी तुला वाजवून दाखवते, माझ्यासोबत नाच. हे बघ.
अरे जमतंय, अरे जमतंय मला.
वा
अरे झेब्रा क्रॉसिंग वर कसले डान्स करताय?
ए डान्स नाही करत, म्हातारीला क्रॉस करायला मदत करतोय, कळलं का?
अरे कसली मदत? सिग्नल सुटलाय कधीच.
ए सिग्नल सुटला, सिग्नल सुटला, ए सिग्नल सुटला.
रस्ता क्रॉस करताना दोन स्मॉल एक लार्ज टाकत होतीस, आता परत येताना बरोबर मोठे मोठे टांग टाकत आलीस.
ते माझ्या डॉक्टरने मला सांगितलंय, चालताना दोन स्मॉल एक लार्ज आणि अंगाशी आलं की पटियाला पटियाला.
मागे आधी तुम्हाला कळतं का मला उशीर झाला ऑफिसला, कुठे थांबवलं मला इकडे यार?
ए सॉरी यार डिकरा, माझं चुकला. चल मी निघते, बाय.
ए निघते म्हणजे रस्ता क्रॉस करायचा ना?
माझा मूड गेला रस्ता क्रॉस करायचा.
अरे मूड गेलं म्हणजे तो तुमचा बॉयफ्रेंड तिकडे वाट बघतोय
त्याचा पण रस्ता क्रॉस करायचा मूड गेला.
म्हणजे.
त्याच्या काय आहे ना, आम्ही आमच्या तरुणपणी रस्ता क्रॉस करायला पाहिजे होता, पण आता रस्ता क्रॉस करून तसा काही उपयोग पण नाही होणार, है की नाही?
वा.
तर मी निघतो.
हाड म्हातारे, मला लेट झालाय, तिकडे चालले जातात थेरडे. तुझ्या आईचा घो तुझ्या
जाड्या मेला.
फार झाल्या चाललं.
जाड्या लय बोलला तू, मेला आता. एक तर कुत्रा बनवला वरून शिवाय घालतो. मेला जाड्या.